विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. महाराष्ट्र आणि प्रत्येक मराठी माणसासाठी ही अर्थात अभिमानाची गोष्ट आहे. केवळ मराठीच नाही तर पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांनाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पण तुम्हाला माहिती आहे, मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्यामागे बीड जिल्ह्याचा सिंहाचा वाटा आहे. कसा, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. हा दर्जा देताना मराठीतल्या विवेकसिंधू, लीळाचरित्र आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथांचा आधार घेतला. अनेक थोरा मोठ्यांनी काही दशकांपासून यासाठी प्रयत्न केले, ते अखेर गुरुवारी शक्य झाले. यातील विवेक सिंधू हा ग्रंथ शके 1110 मध्ये आद्य कवी मुकुंदराजांनी रचला होता. हा ग्रंथ मराठी भाषेतला पहिला ग्रंथ मानला जातो. आद्य कवी मुकुंदराज हे मूळचे बीडचे. बीड जिल्ह्यातल्या आंबेजोगाई येथे मुकुंदराजांनी विवेकसिंधू या ग्रंथाची रचना केली. ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माच्या आधी मुकुंदराजांनी समाधी घेऊन 75 वर्ष झाली होती. त्यांनी त्यांच्या viveksindhu या ग्रंथामध्ये शंकराचार्यांच्या वेदांतावर निरूपणात्मक विवेचन केलं. या ग्रंथामध्ये एकूण 18 ओवीबद्ध प्रकरणं आहेत. मुकुंदराज यांनी परमामृत हा दुसरा मराठी ग्रंथ रचला. आंबेजोगाई शहरामध्ये मुकुंदराजांचं स्मारक आहे. ज्येष्ठ शेतकरी नेते अमर हबीब यांनी येथे मुकुंदराज कविता ग्रंथालय स्थापन केलं. मुकुंदराज यांचं स्मारक आंबेजोगाई शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. मराठी भाषेचं विद्यापीठ बीडच्या आंबेजोगाई येथे व्हावं अशी अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांनी अर्थमंत्री म्हणून 9 मार्च 2023 रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये अमरावती जिल्ह्याची घोषणा केली. अमरावती जिल्ह्याच्या रिद्धपूर येथे मराठी भाषेचं विद्यापीठ करण्याची घोषणा तत्कालीन अर्थमंत्री फडणवीस यांनी त्यावेळी केली. त्यासह अनेक ठिकाणी नाट्यगृह, चित्रनगरींच्या मोठ्या प्रमाणावर निधींची तरतूद करण्यात आली. असं असेल तर मग बीडचं काय, ज्या मुकुंदराजांनी मराठीतला पहिला ग्रंथ रचला आणि त्यांच्यामुळे जर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल तर त्या बीडवर नाराजी का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तरी या संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.